आज या ठिकाणी आम्ही जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याचं मूळ कारण वीरशैव कक्कया कल्याण मंडळाच्या माध्यमातून आम्ही कक्कया ढोर समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळावं अशा पद्धतीचा प्रयत्न मागील 3 वर्षापासून आम्ही करत आहोत. परंतु आर्थिक विकास महामंडळ मिळण्याकरता आमच्या कक्कया ढोर जातीचा आम्हाला पूर्ण महाराष्ट्राची जनसंख्या, लोकसंख्या, मूळ व्यवसाय याची माहिती सादर करणं आवश्यक होतं आणि म्हणून मागील 3 वर्षापासून आम्ही हा प्रयत्न केला. आमच्या कक्कया कल्याण मंडळाच्या माध्यमातून आमचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी आमचे प्रवक्ता बसले रवींद्र शिंदे, या ठिकाणी आमचे सेक्रेटरी आहेत यशवंत नारायणकर, खजिनदार नंदू शिंदे, तसेच सहसचिव बबन सोनवणे आणि इतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्र 18,000 किलोमीटरचा प्रवास आम्ही केलेला आहे. 18,000 किलोमीटरच्या प्रवासामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचा ढोर कक्कया बांधव राहतो त्या त्या गावामध्ये, खेडेगावांमध्ये, जिल्ह्यांमध्ये आम्ही गेलेलो आहे. जवळपास 300 तालुके आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि आमचा जो समाज बांधव त्या ठिकाणी राहतो, आमचा जो मूळ व्यवसाय चामडा कमवण्याचा आहे तो पूर्णपणे बंद पडलेला आहे. काही ठिकाणी अंशतः चालू आहे. तर ती परिस्थिती शासनाला अवगत करावी आणि म्हणून आम्ही 18,000 किलोमीटर फिरलो, 300 तालुके फिरलो आणि आमचा समाज ज्या ज्या ठिकाणी हे चामडं कमवण्याचं काम करतो त्या ठिकाणची परिस्थिती आम्ही बघितली आणि त्या ठिकाणची परिस्थिती बघताना अत्यंत हृदयद्रावक अशा गोष्टी आमच्या समोर आल्या. काही मराठवाडा विदर्भातला तुमचा जो समाज बांधव आहे तो समाज बांधव तर अगदी निश्चित पडलेला, अत्यंत सायंकाळी अन्नाची ददात अशा प्रकारची भयानक परिस्थिती जेव्हा आमच्या ढोर कक्कया समाजाची या ठिकाणी आमच्या निदर्शनास आली, त्याचं एकमेव मूळ कारण आहे की आमचा परंपरागत जो व्यवसाय होता चामडं कमावणं हा पूर्णपणे अस्ताला गेलेला आहे. त्याची अनेक कारणं आहेत. झाडतोड बंदी असल्यामुळं आम्हाला हिरडा साल मिळत नाहीये, त्या पर्याय व्यवस्था म्हणून चामड्याला प्लास्टिक आलं, रबर आलं आणि त्यामुळं विविध कारणांच्या माध्यमातून आमच्या समाजाकडे उपजीविकेचं एकमेव साधन होतं चामडं कमावणं, हे पूर्णपणे अस्ताला गेलेलं आहे. आणि ही गोष्ट जेव्हा आमच्या निदर्शनास आली त्यावेळेला आम्ही असं म्हटलं की आमच्या समाजाला पुन्हा एकदा, एक मागासवर्गीय समाजाला पुन्हा एकदा चांगल्या जाती व्यवस्थेमध्ये येण्याकरता कुठेतरी शासनाची मदत लागणार आहे.
आणि हे जेव्हा आम्हाला कळालं त्यावेळेला आम्ही महामंडळाची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त शासनाकडे करतो आहे. आणि त्याकरताच आम्ही मागील 2 वर्षापासून जानेवारी 22 पासून आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. सुरुवातीचं जे अगोदरचं जे शासन होतं, धनंजय मुंडे साहेब समाज कल्याण मंत्री होते, त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांना देखील आम्ही भेटलेलो आहे. अगदी सुरुवातीपासून शासनाच्या ज्या नियमाच्या चौकटीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही केला आणि शासनाच्या निदर्शनास हे सगळं ह्या बाबी आणून दिल्या. तरी देखील मागील अधिवेशनामध्ये आमच्या साईड ओबीसीची काही 4 समाज होते, त्यांना महामंडळ देण्यात आली, परंतु आमच्या ढोर समाजाला काही महामंडळ मिळालेले नाही आहे. आणि त्यामुळे असं वाटलं की आई मुलाला दूध तेव्हा पाजते जेव्हा तो मूल रडतं, आणि म्हणून हा आमचा एक 28 तारखेचा प्रयत्न आहे की एक दिवसीय धरणे आंदोलन करायचं, त्यावेळेला अधिवेशन आहे आणि शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी. एवढ्या पद्धतीचं मला असं वाटतं की ही फार चांगली अपेक्षा म्हणजे आमच्याकरता, गरिबांकरता, मागासवर्गीकरता एक अपेक्षा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. याच्या उपर अधिकची माहिती आमच्या मंडळाचे प्रवक्ते या ठिकाणी रवींद्र शिंदे देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकार बांधवांना पहिल्यांदा या ठिकाणी आपण परिषद आयोजित केलेली आहे. त्याचा मूळ उद्देश आहे की एक अनुसूचित जातीच्या यादीपैकी महाराष्ट्र राज्य शासनाने जी यादी जाहीर केलेली आहे त्यामध्ये एकूण 60 जातींचा उल्लेख आहे. त्याच्यापैकी सिरियल नंबर 18 मध्ये ज्या 4 जाती आहेत त्या 4 जाती म्हणजे ढोर, डोहर, कक्कया आणि कंकया. त्या 4 जातींच्या मागणीसाठी हे महामंडळ निश्चित करण्यासाठीची मागणी आहे आणि त्यासाठी आपण आता आंदोलन करीत आहोत. तत्पूर्वी ही कोण आहेत, ही जात कुठली आहे, यांचा पारंपरिक व्यवसाय काय, याच्याबद्दल थोडक्यात मी माहिती देतो. की हे जे 4 लोक आहेत ज्यांचा पारंपरिक व्यवसाय आपण जर बघितला तर 100 वर्षापूर्वी पासूनचा इतिहास आपल्या लक्षात घ्यावा लागेल की यांचा पारंपरिक व्यवसाय, एखादं जनावर जर मेला असेल तर त्याचं कातडं, कच्चं कातडं ह्या समाजाकडे येत होतं. त्या कच्च्या कातड्यावरती प्रक्रिया करून त्याचं पक्क कातडं करणं, त्याच्यावर जी प्रक्रिया केली जाते होती ती ह्या समाजामार्फत केली जात होती. आता हा जो समाज आहे तो इतक्या वर्षापासून एक दलित, हरिजन, ज्याला विविध नावाने, अस्पृश्य नावाने सुद्धा ओळखलं जात होतं आणि तो गावाच्या कुशीबाहेर असायचा आणि त्याला ह्या आपल्या चतुर्वर्णीय जाती व्यवस्थेमध्ये अनेक सवलतीपासून वंचित ठेवलं होतं. अशी ही एक जमात आहे, जात आहे आणि ती इतक्या वर्षापासून वंचित आहे.
मग या जातीचा पारंपरिक व्यवसाय कालांतराने हळूहळू आपण बघितलं की लेदर ह्या विषयावरती बरीच संशोधन झाली, त्यांना पर्याय म्हणून तुमचं प्लास्टिक आलं आणि पर्यायाने सगळ्या बुटा आणि चपलांमध्ये प्लास्टिकचा वापर झाल्यामुळे लेदरला मागणी कमी झाली आणि हळूहळू हा आमचा धंदा, त्या जमातीचा धंदा बंद झाला. मग या धंदा बंद झाल्यामुळे या समाजाची परिस्थिती काय झाली, तर या समाजाची पूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमच्या समाजातील बऱ्याच जाणकार मंडळींनी एक असा आवाज उठवला की आपल्या समाजात केलं पाहिजे. हा विषय आमच्या कक्कया कल्याण मंडळ या एका जुन्या संस्थेकडे आला. या संस्थेने काय केलं की जेवढाच महाराष्ट्रामध्ये आमचा समाज राहतो अशा सगळ्या तालुक्यांमध्ये आम्ही प्रत्यक्ष फिरलो, प्रत्यक्ष गावोगावी भेटलो, वस्त्यांमध्ये भेटलो आणि त्यांची माहिती गोळा केली, त्यांची जनगणना केली आणि त्या जनगणना त्यांच्या सामाजिक परिस्थितीतून आपल्या असं लक्षात आलं की जवळजवळ आमची लोकसंख्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 10 लाखाच्या आसपास आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती बघितली तर जवळजवळ 78% लोक कुटुंब प्रमुख हे मजुरीचा व्यवसाय करतात. चौक नाक्यावरती चौकावरती उभं राहून काय मजुरी मिळते का, रंग लावण्याचं काम, मजुरीचं काम असं काही मिळतंय का, अशा बेसिसवरती 78% कुटुंब प्रमुख या मजुरीच्या उपजीविकेवरती आपलं कुटुंब चालवतं. त्यापैकी 12% लोक आम्ही असे बघितले की जे लोक उपडलेलं काम म्हणजे भाजीपाला रस्त्यावरती विकणं किंवा असं किरकोळ काम करून आपली उपजीविका साध्य करतात, त्यांची देखील परिस्थिती इतकी बिकट आहे की त्यांचं वार्षिक उत्पन्न 1.5-2 लाखाच्या आसपास आहे. मग जवळपास हा 90% समाज आमचा अजूनही अशा परिस्थितीशी झुंजतोय की त्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यापासून त्यांना खूप स्ट्रगल करावं लागतं. मग ह्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, म्हणून आम्ही ही एक व्यवस्था उभी केलेली आहे की ह्या लोकांसाठी आपल्याला करावं लागेल. मग ह्या लोकांनी पुढे येण्यासाठी हे लोक जेव्हा बँकांमध्ये जातात, कर्ज मागण्यासाठी जातात, त्यावेळेला बँकाच्या विविध अटी, त्यांच्या नियमानुसार लागणारी कागदपत्र, तिथे तारण लागते, तिथे तुम्हाला 2 जामीनदार द्यावं लागतात. मग या सगळ्या जाचक अटीमुळे ह्या लोकांना कुठलेही कर्ज बँकांकडून तरी सध्या अजून मिळालं नाही. त्याचबरोबर ही मंडळी ज्या वेळेला समाजाच्या माध्यमातून जे सरकारी महामंडळ अस्तित्वात आहे त्यांच्याकडे जातात, पण तिथे गेल्यानंतर आपल्याला असं दिसून आलंय की महात्मा फुले विकास महामंडळ आहे ते 300 आणि ओबीसी जातीसाठी आहे, त्यांचे 300 जातींपैकी असणारे येणारे हजारो अर्ज त्याच्यात आमच्या समाजाला काहीच मिळत नाही. अण्णाभाऊ साठेंचं बाबतीत आपण बघितलं ते एका विशिष्ट समाजासाठी आहे, वसंतराव नाईकांचं बघितलं तर ते एका विशिष्ट जातीसाठी आहे. मग आमच्यासाठी काय आहे? म्हणून एक संत रोहिदास नावाचं एक मंडळ आहे जे चर्मकारांसाठी आहे, ज्याच्यामध्ये 4 चर्म जातींसाठी व्यवस्था आहे. तिथे गौर आहे, चांभार आहे, म्हणजे माझी जात तिथे आहे, पण त्याचबरोबर चांभार आहे, होलार आहे, ही मोची मग ह्या संत रोहिदास मंडळामधील आम्ही काय केलं की आम्हाला का मिळत नाहीये म्हणून आम्ही मागील 5 वर्षांची त्यांची मंजूर आकडेवारी घेतली आणि त्या मंजूर आकडेवारीमध्ये आम्ही बघितलं की आमच्या समाजाचा वाटा किती आहे. तर ज्यावेळेला ही माहिती आम्ही गोळा केली तर आमच्या लक्षात आलं की यांची आमच्या समाजाला मिळणारी आकडेवारी केवळ 2%. मग एवढी प्रचंड विषमता का? त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला संत रोहिदासच्या माध्यमातून मिळालं नाही. म्हणजे सगळी साधक बाधा आणि केलेला अभ्यास याच्यावरून आमच्या लक्षात आलं की आपल्याला याच्यावर काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आमच्या समाजाचे आमदार ज्ञानराज चौगुले साहेब आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही चर्चा केली आणि आपल्याला काय करता येईल, उपाय मागणी करता येईल म्हणून आम्ही आमच्या ज्ञानराज चौगुले जे आमचे आमदार आहेत त्यांच्याकडे चर्चा केली. त्यांनी आम्हाला सुचवलं की याच्यावरती जर उपाय करायचा असेल तर आपल्याला एक स्वतंत्र शासकीय महामंडळ की जेणेकरून यांना आर्थिक मदत मिळेल, कमी व्याजाने, कमी सवलतीने, अनुदान अशा व्यवस्थेमध्ये त्यांची आपण उभारणी करू शकतो. आणि त्याप्रमाणे मग आम्ही प्रस्ताव तयार केला की बाबा ह्या 4 जातीच्या अनुसूचित जातीच्या सिरियल नंबर 18 मध्ये ज्या 4 जाती आहेत त्यांच्यासाठीच, त्यांच्या विकासासाठी एक संत कक्कया विकास आर्थिक महामंडळ त्या नावाने स्थापन करावं आणि तसा प्रस्ताव राज्य शासनाकडे देण्याबाबत आमची चर्चा झाली. आणि त्याप्रमाणे आमचा हा मागणीचा प्रस्ताव आम्ही मार्च 2022 मध्ये त्यावेळेचे तत्कालीन समाजमंत्री धनंजय मुंडे साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही सादर केला. तेव्हापासून मार्च 2022 पासून आज अखेर 2.5-3 वर्षामध्ये आमच्या ज्ञानराव चौगुले साहेबांच्या मदतीने, समाजाच्या विविध संस्थेच्या मदतीने आम्ही प्रशासकीय यंत्रणेवर अनेक वेळा बैठका घेतल्या. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांच्याशी भेटी घेतल्या, सविस्तर पाठपुरावा केला, परंतु आमच्या प्रस्तावावर अजूनही शासनाने निर्णय घेतला नाही. आणि ह्यामुळे आज समाजाच्या मागणीनुसार, जनतेच्या मागणीनुसार आम्ही एक दिवसीय राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्याचं निश्चित केलं आहे. आझाद मैदान येथे आम्ही एक दिवसाचं राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू करणार आहोत. मग आपण असा प्रश्न पडतोय की हे आंदोलन जर तुमचं यशस्वी झालं, महामंडळ स्थापन झालं तर तुमचा फायदा काय होणार आहे? तर ह्या बाबतीमध्ये आपण सर्वांच्या निदर्शनास आणून देतो की हे जर महामंडळ निर्माण झालं तर त्याचा फायदा हे होईल की ह्याला जो शासनाचा जो निधी मिळेल तो केवळ फक्त ढोर जातीसाठी असेल, म्हणजे अनुसूचित जातीच्या सिरियल नंबर 18 मध्ये ज्या 4 जाती आहेत केवळ त्या जातीसाठीच हे महामंडळ असेल. शासनाचा जो निधी मिळेल तो केवळ ह्या जातीसाठी उपलब्ध होईल. आणि ह्या जातीमधील आज जी परिस्थिती आहे, ज्यांना स्वतंत्रपणे उत्पन्न नाही, जे बेरोजगार आहेत, त्यांना स्वतःचा धंदा करण्यासाठी एक खात्रीलायक असं यंत्रणा उभी राहील. कमी व्याजामध्ये आर्थिक अनुदान अशा व्यवस्थेमध्ये त्यांचे अर्ज मंजूर होतील आणि सगळा पैसा जो आहे तो केवळ ह्या समाजासाठी वापरला जाईल. पर्यायाने त्यांना जर त्यांची आर्थिक बाजू मजबूत झाली, त्यांचं उत्पन्नाचं साधन जर निश्चित झालं तर निश्चित त्यांची मुलं शाळेमध्ये जातील, आणि शाळेत गेल्यानंतर ते 10वी कमीत कमी 12वी ग्रॅज्युएट होतील आणि जो आरक्षणाचा फायदा आहे तो त्याचा फायदा त्यांना मिळू शकेल आणि त्याप्रमाणे त्यांची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगती होईल हा डोळ्यासमोर उद्देश ठेवून ही मागणी आता आम्ही करत आहोत. त्याबद्दलची आपल्या सर्वांकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आपण याच्यामध्ये थोडंसं आम्हाला मदत करावी आणि शासनाकडे ही मागणी लावून धरावी. विविध माध्यमांद्वारे आपल्या या मागणीचा आपण विस्तारपणे विचार करावा, त्याची जास्तीत जास्त प्रगती करावी अशी मी आपल्यासमोर विनंती करतो आणि मी अध्यक्ष सचिव यांच्याकडे देतो.
त्यांना विचार, तुम्हाला काय विचारायचं नाही?
आता हा 2022 मध्ये पण हा प्रयोग केला, पण एका विशिष्ट कारणामुळे आपल्या सर्वांना माहीत असेल की राज्य सरकारच बदललं आणि सरकार बदलल्यानंतर मग कोरोनाची परिस्थिती आली आणि कोरोनाची जेव्हा परिस्थिती आली तेव्हा मधल्या 1.5-2 वर्षामध्ये कुठलीही यंत्रणा तशी बघायला गेलं तर कामच करत नव्हती, तोही सगळ्यांकडनंच तो दिलासा झाला. पण ज्या वेळेला सगळी परिस्थिती सुरू झाली साधारण जानेवारी फेब्रुवारीच्या 2023 मध्ये ज्या वेळेला यंत्रणा सगळी सुरू झाली तेव्हापासून आमचे सगळे प्रयत्न सुरू झाले. सर्वांना माहीत आहे की सरकारी काम आणि 6 महिने थांब ही जी आहे व्यवस्था आपल्याकडे आहे त्या व्यवस्थेचे आम्ही देखील त्याचे बळी आहोत आणि म्हणून आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आली. परंतु त्याचा सरकारने विशेष दखल घेतली नाही आणि प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेला आम्ही प्रशासकीय अधिकारी मंत्रालयांमध्ये देखील बैठका घेतल्या त्यावेळेला त्यांनी आम्हाला फक्त आश्वासन दिले की हो आम्ही याच्यावर विचार करू, आम्ही बघू, आम्ही तपासून करू. सरकारी काम त्यांच्या पद्धतीने ते चालू आहे आणि मला असं वाटतंय की आपल्या माध्यमातून आणि ह्या आजच्या धरणा आंदोलनामुळे कदाचित सरकारला जाग येईल आणि अधिवेशनही चालू आहे, तर मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांच्या मदतीने हा प्रश्न आता निश्चितपणे तडीस लागेल.
एक मिनिट. या ठिकाणी आपण विचारलं तशा पद्धतीचं आम्ही जेव्हा प्रस्ताव घेऊन शासनाकडे गेलो तेव्हा प्रवक्ते रवींद्र शिंदेंनी सांगितल्याप्रमाणे लिडकॉम नावाची जी संस्था आहे, ज्याला संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ सध्या त्याचं नाव आहे, आणि प्रत्येक वेळेला आम्हाला हे सांगितलं गेलं की तुमच्या समाजाचा देखील अंतर्भाव त्याच्यामध्ये आहे, ज्या चार जाती आहेत त्याच्यामध्ये ढोर समाज देखील आहे, असं आम्हाला सांगितलं गेलं. परंतु आमची मागणी ही होती की आम्ही जेव्हा मागील 5 वर्षाचा त्याचा इतिहास काढला त्यावेळेला 2% समाज बांधव आमचे जे ढोराचे आहेत त्यांना ते मिळालेले नाही.
म्हणजे जर चार समाज सोबत आहे आणि त्यांना जर समान वाटा मिळत नसेल, आमच्या समाजाला फक्त 2% समाज वाटा मिळत असेल तर मग कुठेतरी आम्हाला कुठे कमी मिळते ना ते. म्हणजे आमचा उठाव त्याच्यासाठी आहे की 2% जर आम्हाला वर्षाला मिळत असतील, यांना अनुदान समजा 500 कोटी 1000 कोटी मिळालं तर त्याच्यामधलं 2% म्हणजे किती असेल आपण विचार करा. आणि तेवढ्यामध्ये आमचा 10 लाखाचा समाज आहे तो बसू शकेल का? आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जर त्याच्यामध्ये 4 समाज असतील, असू द्या, आमचा कोणाला विरोध नाहीये, परंतु आमचं पोट भरत नाही परिपूर्ण आमच्या समाजाचं, त्यामुळे आम्हाला कक्कया समाजाच्या नावानं वेगळं महामंडळ द्या आणि त्या महामंडळामध्ये जे काही तुम्हाला अनुदान द्यायचं ते तुम्ही द्या. याचा अर्थ असा होईल की त्या कक्कया समाजाला चांद्यापासून बांध्यापर्यंत जो आमचा ढोर आणि कक्कया समाज आहे त्यालाच ते मिळेल आणि आमचं समाधान होईल, एवढीच त्याच्यामध्ये मागणी आहे.
सर बरोबर, राईट राईट बरोबर. तुम्ही म्हणताय तसंच, पण ते आम्ही तसं म्हणत नाहीये, आम्हाला तसं म्हणायचं नाही.
बरोबर आहे. हा.
ज्या महामंडळामध्ये चार जातीसाठी आहे त्याला त्या ठिकाणी जर मला न्यायप्रविष्ट मिळत नसेल किंवा समतेच्या आधारावरती जर माझा वाटा मिळत नसेल तर तिथे आम्हाला ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण आपण माझे जे बांधव आहेत दुसऱ्या समाजाचे आहेत ते माझे बांधवच आहेत, ते सगळे अनुसूचित जातीचेच आहेत, त्यामुळं माझा हिस्सा मला मिळाला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये माझ्या हिस्स्यामध्ये माझा हिस्सा जर मला मिळण्यासाठी जर ते मार्ग काढू शकत नसतील अंतर्गत पद्धतीने तर निश्चितच मला असं म्हणावं लागतंय की माझ्यासाठी वेगळं द्या. जसं आपण आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा बघतो की चार भावांमध्ये जर समांतर वागणूक होत नसेल तर शेवटी चौघांना चार घरं वेगळी केली जातात. अशा प्रकारची आमची मागणी. माझ्या इतर बांधवांना किंवा माझ्या इतर समाजांवर आम्ही बिलकुल टीका करत नाही किंवा त्यांच्याकडे आम्ही दोषही देत नाही. आमचं म्हणणं आहे की आम्ही चारही भावंड एकत्रपणे विकसित झाले पाहिजे, समांतर विकसित झाले पाहिजे. एकाचा 98% आणि दुसऱ्याला 2% ही प्रचंड विषमता तिथे राहिली नाही पाहिजे. ही आमची साधी आणि सोपी मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमचे ज्ञानराज चौगुले जे आमचे आमदार जे एकमेव आमच्या पाठीशी उभे आहेत त्यांच्याबरोबर आमची विविध तपासणी केली जाईल आणि त्यांनी त्यांच्या प्रशासनाला आदेशही दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे प्रशासनाने कामही केलेलं आहे. परंतु आपण म्हणलो की कोविड आहे, त्या ठिकाणी अनेक गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे 1.5 वर्ष 2 वर्षही गेली, पण या साधारण वर्ष 1.5 वर्षामध्ये ज्या गतीने काम व्हायला पाहिजे होतं जानेवारी 2023 पासून ते झालेलं नाही. अगदी संथ गतीने काम चालू आहे. प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याकडे, ह्या सचिवाकडे, त्या सचिवाकडे, त्याच्या उपमुख्यमंत्री, तो उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री, ही जी एक प्रकारची जी मोठी काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळे कदाचित आम्हाला उशीर होत असेल असं आम्हाला वाटतंय. पण आम्हाला अजूनही आशा आहे की सरकार आमच्या मागणीवर निश्चितपणे मदत करेल.
चौगुले साहेबांना तुम्ही भेटलात, प्रणिती शिंदेना तुम्ही का भेटला?
आम्ही सर प्रणिती शिंदेना भेटलो, आम्ही सुशील कुमार शिंदे साहेबांना भेटलो, आम्ही सगळ्या आमच्या नेत्यांना, आमच्या समाजाचे जेवढे नेते आहेत आम्ही सगळ्यांना भेटलो. सगळ्यांनी आम्हाला मान्य केले, सगळ्यांनी आमचा पाठिंबा देखील वर्तवलेला आहे. परंतु चौगुले साहेबांचा आम्ही विशेष आभार का मानत आहोत की आम्हाला त्या व्यक्तीने जी मदत केलेली आहे ती इतरांपेक्षा अधिक आहे. सुशील कुमार शिंदेचा पण पाठिंबा आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण याच्यात निश्चित लक्ष घालू. साईंनी पण आम्हाला सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालू. पण चौगुले साहेबांनी ज्या वेळेला आमची म्हणणी मागणी, एवढंच नव्हे तर 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चौगुले साहेबांनी ही अधिसूचना त्या ठिकाणी विशेष करून मांडली, लक्षवेधीमध्ये मांडली की ह्या समाजाची मागणी आहे, या समाज इतका वंचित आहे, इतका अशिक्षित आहे, उपेक्षित आहे, या समाजांची एक विनंती आपल्या दरबारी पडून आहे आणि त्याच्यावरती सरकारने व्यवस्थितपणे विचार करावा आणि मंजूर करावी. ज्या वेळेला ही लक्षवेधी सूचना मांडली त्यावेळेला यंत्रणा सुरू झाली, पण ती संत गतीने आहे, थोडा उशीर झाला आहे, पण आम्हाला पूर्ण खात्री आहे की कदाचित.